नमो बुद्धाय, जय भीम. संविधान मानत नाही असं कोणीच आपल्या देशामध्ये नसेल, कारण शेवटी हा देश कायद्यावर चालतो. आणि हे सगळे विषय जरी खरे असले तरी संविधान हे इथल्या प्रत्येक नागरिकांना त्यांचा हक्क, नैसर्गिक हक्क, नैसर्गिक अधिकार आणि भारत देशातल्या प्रत्येक व्यक्तीला या देशाचा नागरिक होण्याचा अधिकार देतो. कारण संविधानामध्ये जात, धर्म, पंथ, परंपरा ह्या बघितल्याच नाही. हे असं असलं तरीही आता मात्र देश संविधानावर न चालता जात, धर्म, परंपरा या गोष्टीवर चालत आहे. सगळीकडेच निवडणुकीच्या विजयाचं वारं आहे आणि विजयाचं वारं असताना जयघोष श्रीराम, जय हनुमान या गोष्टीचं चालू आहे. बाबासाहेबांनी कधीच काल्पनिक देवाविषयी, श्रद्धेविषयी नकार दिला नाही. बाबासाहेबांनी फक्त अंधश्रद्धा नका पाळू या गोष्टीवर भर दिला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे फक्त अस्पृश्य समाजासाठी, दलितासाठीच नाही, तर संपूर्ण भारतीयांसाठी. उदाहरण म्हटलं ना तर संविधानामध्ये सर्वात पहिलं आरक्षण बाबासाहेबांनी ओबीसींना दिलेलं आहे. एक मुद्दा संविधान लिहिते वेळचा मी वाचलेला आहे, ते मी आपल्याला सांगते. कुठेतरी वाचलेलं आहे की बाबासाहेब ज्यावेळेस संविधानाचा मुद्दा लिहित होते त्यावेळी तिथे राजेंद्रप्रसाद बाबासाहेबांकडे आले आणि राजेंद्र प्रसादांना हे वाटलं की बाबासाहेबांना सांगून संविधानामध्ये ओबीसीसाठी आरक्षणाचा मुद्दा मांडायला सांगेल.
ज्यावेळेस राजेंद्रप्रसाद बाबासाहेबांकडे आले त्यावेळेस बाबासाहेबांना काही कामानिमित्त खुर्चीवरून उठावं लागलं आणि बाबासाहेबांनी राजेंद्र प्रसादांना म्हटलं का मी आलोच थोड्या वेळात. राजेंद्र प्रसादांना वाटलं का आता बाबासाहेब नाही आहे तर मी थोडं बाबासाहेबांना हा जो संविधानाचा मसुदा तयार केला यावर मी थोडी नजर टाकते, बाबासाहेबांना असं काय काय लिहिलं. बाबासाहेबांच्या माघारी बाबासाहेब उठून गेले आणि राजेंद्र प्रसादांनी बाबासाहेबांनी जो संविधानाचा मुद्दा तयार करत होते त्यावर नजर टाकली. बाबासाहेब आले रिटर्न वापस. त्यावेळेस राजेंद्र प्रसादांच्या डोळ्यात पाणी होतं, त्यांचे आसवाने डोळे डबडबले होते. बाबासाहेबांना राहवलं नाही. बाबासाहेब म्हणतात का हो, काय झालं असं? त्यावेळेस राजेंद्रप्रसाद म्हणतात बाबासाहेबांना की बाबासाहेब आपण महान आहात. मी ज्या गोष्टीसाठी आपल्याकडे आलेलो होतो, ओबीसींच्या आरक्षणाचा मुद्दा मी तुमच्याकडून तुम्हाला सांगायला आलो होतो का जेणेकरून हा मुद्दा तुम्ही मांडाल आरक्षणामध्ये, संविधानामध्ये. तो ऑलरेडी तुम्ही मांडलाच आहे, पहिलेच मांडलेला आहे. असे होते बाबासाहेब. बाबासाहेबांना राजेंद्रप्रसाद म्हणतात की बाबासाहेब, आमच्या समाजापेक्षा आपल्यावर, आपल्या समाजावर, दलितावर, अस्पृश्य जातीवर खूप अन्याय अत्याचार झाला. सुरुवातीला तुम्ही तो मुद्दा मांडला असता, पण तरी पण तुम्ही पहिले ओबीसींना प्राधान्य दिले. असे एक ना अनेक बाबासाहेबांचे किस्से आहे जे की मला थोडेफार माहीत आहे, ते मी माझ्या शब्दात सांगण्याचा प्रयत्न करते. पण असे खूप उपकार बाबासाहेबांनी या समाजावरच नाही तर या देशावर सुद्धा केलेले आहेत. देशातले लोक जरी नाही मानत तेवढे, समाजाने बाबासाहेबांचे उपकार नाही मानायला पाहिजे.
का?
पण या निवडणुकीच्या काळामध्ये मी समाजाच्या तोंडातून खूप काय ऐकलं बाळासाहेबांविषयी, जी त्यांच्याविषयी आपुलकी आदर राहायला पाहिजे बाळासाहेबांविषयी, श्रद्धा बाळासाहेब आंबेडकरांविषयी, ती आपुलकी आदर नाही आहे.
वास्तविक पाहता काही जरी झालं तरी शेवटी बाबासाहेबांचं रक्त आहे, हेच आपल्यासाठी खूप झालेलं आहे. त्यांनी जो रस्ता दाखवेल, जिकडे बोट दाखवेल तिकडे समाजाने चालायला हवं आहे. पण जे काही आहे अतिशहाणे लोक ना बाळासाहेबांपेक्षा पण हुशार झाल्यासारखे त्यांना शिकवायला निघाले. पण जे खरंच जे खूप प्रामाणिक आहे, जे बाबासाहेबांच्या उपकाराची ज्यांना जाण आहे, ते लोक श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांमध्ये बाबासाहेब बघतात आणि तेवढ्याच अंतःकरणातून त्यांनासुद्धा मानतात. त्यांच्यासाठी ज्या बाळासाहेबांमध्ये बाबासाहेब बघतात ना, त्यांनी कायमस्वरूपी बाळासाहेबांच्या पाठीशी राहायला हवं, जेणेकरून आपला समाज हा पोरका नाही पडेल. एवढ्या मोठ्या महामानवाचं रक्त पण तेवढ्याच नम्रतेने, तेवढ्याच कुठलाही अहंकार नसताना न दाखवता जेवढं त्यांच्याच्यानं करणं होते ते करत आहे. हेच आपल्यासाठी खूप झालेलं आहे. कायमस्वरूपी आपण त्यांच्या पाठीशी राहायला हवं, एवढंच मला वाटते. नमो बुद्धाय. जय भीम.